नमस्कार, कोल्हापूरचा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नीलम पाटील आज तुम्हाला मुगाच्या डाळीचे डोसे करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपी करून पाहूया. दोन वाट्या डाळ घेतले, सालीसकट घ्यायचे, कोणत्याही वाटीने घ्या, मी छोट्या वाटीने घेतले. डाळ स्वच्छ धुवायचे आणि डाळ बुडल एवढं डाळीमध्ये पाणी घालून रात्रभर भिजत ठेवायचे. पोहे घेतलेत बघा, आता हे स्वच्छ धुवायचे आणि थोडंसं पाणी घालून असंच भिजत ठेवायचं. पाणी भरून ठेवायचे, तोपर्यंत आपण आपली डाळ वाटून घेऊया मिक्सरमधून. डाळ वाटून झाली की यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि हे सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आपल्या डाळीतलं सगळं पाणी काढून घेतलं आहे बघा. आपली डाळ किती छान भिजली आहे बघा. आता हिला चांगली बारीक करून घेऊया. जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं आणि बारीक करायचे. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालूया. एक पेला पाणी घेतले बघा भरून, त्यातला अर्धा पेला पाणी घातले. थोडं थोडं पाणी घालून बारीक करायचं आहे, पूर्ण पेस्ट करायची आहे त्याची. छान किती छान बारीक झाले बघा. बघा अजिबात डाळ नाही आहे. आता हे एका आपण एका पातेल्यात काढून घेऊया. असंच आता आपण सर्व डाळ बारीक करून घ्यायचे. थोडी थोडी डाळ घालायची, एकदम डाळ घालायची नाही मिक्सरच्या भांड्यात. थोडीशी डाळ राहिली त्यातच आता आपण हे भिजवलेले पोहे घालायचे सगळे आणि हे सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आपलं सर्व मिश्रण बारीक झाले बघा. त्यामध्ये आता एक चमचा मीठ घालूया. एकसारखं असं फिरवून घ्यायचंय पाच मिनिटासाठी. आता आपण हे थोडा वेळ झाकून ठेवूया आणि आपल्या चटणीची तयारी करून घेऊया. एक वाटी शेंगदाणे घेतलेत बघा हे भाजून, ते आता मिक्सरमधून बारीक करून घेऊया. सहा सात मिरच्या घेतल्या, त्यामध्ये मी पातेलं ठेवले, मध्ये आपल्या मिरच्या घालायच्या आहेत आणि थोड्याशा हलवायच्या आहेत. असं मिरच्या चांगल्या भाजल्यात बघा. आता ह्याच्यात एक चमचाच तेल घालायचंय. आपल्या चांगल्या तळल्या गेल्यात बघा. आता आपण गॅस बंद करूया आणि मिरच्या थंड झाल्या की मिक्सरमधून बारीक करून घेऊया. शेंगदाणे बारीक बारीक करून घेतले, त्याच भांड्यामध्ये आता आपण या मिरच्या घालायच्या आहेत. एक पूर्ण नारळ घेतलाय बघा मी खिसून, तो आता ह्याच्यामध्ये घालायचा आहे. कोथमीर घालायची आहे, कोथमीर धुवून घेतली आहे बघा. एका साईडला मी एक पेला पाणी गरम करायला ठेवले चटणीत घालायसाठी. तर आता आपण एका वाटीत काढून घेऊया. तिच्याच पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घातले. तेल गरम झाले बघा आता आपलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की त्यात अर्धा चमचा जिरं घालायचंय. त्यातच थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याचे असे दोन भाग करून घ्यायचे. तर चांगला तळला गेला की त्यामध्ये आता हे बारीक केलेलं सगळं मिश्रण घालायचंय. आता आपण ह्यात एक पेला जे गरम पाणी केले ते घालायचंय.
जेवढी पातळ पाहिजे आपल्याला तेवढं आपण पाणी गरम करून घ्यायचं. त्यात आता अर्धा चमचा मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. थोडंसं थोडीशी उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि तुम्हाला जर आणखीन पातळ पाहिजे असेल तर ह्याच्यात गरम करूनच पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्या चटणीला छान चव लागते. हे बघा उकळी यायला लागली, आता आपण गॅस बंद करायचा आहे. आपली चटणी तयार आहे. अशी आपली चटणी झाली आहे बघा. गॅसवर तवा ठेवला बघा, तवा आपला गरम झालाय. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचाच तेल घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. आता हे तेल सगळीकडे असं कांद्याने फिरवून घ्यायचंय, मिश्रण असं हलवून घ्यायचंय. पेला घेतलाय, त्यामध्ये आता आपण हे थोडं मिश्रण घ्यायचंय. गॅस कमी करायचं आहे आणि त्याच्यावर आता आपण हे सोडायचं. जेवढं छोटं पाहिजे किंवा मोठं पाहिजे ते आपल्यावर आहे. छोटं पाहिजे असेल तर थोडंसंच मिश्रण घालायचं तव्यावर. तर पूर्ण मिश्रण घालून झालंय बघा. गॅस फास्ट करायचा आहे. तेल घालायचं किंवा तूप घालायचं. तूप घाल अशा कडावर उचलल्या की जरा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आधी, परतून घ्यायच्या आधी. किती छान भाजलं गेलंय बघा. मध्यम गॅस करायचा आहे. हे बघा किती छान आपला शेकला गेलाय. आता आपण ह्याला काढून घेऊया. आपण सर्व करून घ्यायचे. त्या साईडचे माझे बारा डोसे झालेले आहेत. त्यात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला म्हणून तुमचे धन्यवाद. आणि माझी माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.